काळ्या पाण्याची सजा. ओ शिट.
एंट्रन्स आहे आतमध्ये.
हां, मे बी इकडे आपल्याला मोठे मोठे ॲनाकोंडाच पाहायला मिळतात, बट आपण
भाईनी गाडी थांबवली, भाईनी हेल्मेट नव्हता घातला, नाही तर भाईचं बरोबर लागलं असतं आता.
आपण फक्त वजाला.
खाचा आगाचा ना पादाचा.
सो बेसिकली इथे स्कूटी आहेत जे आपण घेऊन जातोय. आज आपण आपला बीच सुद्धा सोबत आणलाय फोटोग्राफीसाठी. इवन मी यातले पण थोडे थोडे क्लिप्स त्याच्यामध्ये ब्लॉगमध्ये ॲड करणार आहे. नाम तो सुना ही होगा.
वॉशरूम इथं बोललो वरती का? इथं आहे ना वरती.
आता आपण निघतोय साईट सीइंगसाठी आणि बघूया आपल्याला कुठले कुठले लोकेशन्स पाहायला मिळतात. So what is the next location?
आता आपण हॉटेलला जाणार आहोत. आधी हॉटेलला चेक इन करू, त्यानंतर मग आफ्टर रिफ्रेशमेंट आपण नॉर्थ गोवा साईट सीइंगसाठी जाऊ, जे आपण बाईकने करणार आहोत.
जाऊ दे ना, लगे एवढी
मग मित्रांनो, सगळ्यात पहिले मला एक गोष्ट सांगा, तुम्ही काय खाल्ला का तुम्ही?
नाही रे बाबा, तू द्यायला पाहिजे बाबा आम्हाला. तू एवढा मोठा YouTuber बोलायला पाहिजे बाबा, काहीतरी
मला एवढे भूक लागली ना, मला काय
घरून निघले तेव्हा पाठी काय काय आणलंय सांगा.
कॅमेरा.
एक फक्त आता एक सिरियसली प्रश्न विचारतोय, सगळ्यांनी सांगा, प्रत्येकाने किती अंडरवेअर आणल्यात?
हा.
तू किती आणल्यात?
2 2 5 5.
5. गोव्याला भाई आली ना पोरा का पोरांकडे अंडरवेअरच पाहिजेत, बाकी काय नको.
4.
मी पण चार आणले.
यो आड घेऊन आलाय भाई, एकावर एक डबल चड्डी घालणार आहे.
डबल घालतो.
हे बघा, चड्डीवर चड्डी घालणार वाटतं.
कुणालनी भाईनी एक शर्ट पका महागडा आणलाय. कितीला आणलं शर्ट?
आपल्या टूरवर सगळ्यात जास्त खर्च जर कोणी केला असेल, सगळ्यात जास्त खर्च जर कोणी केला असेल तर हे कुणाल कालेकर.
भाईनी सगळ्यात जास्त खर्च केलाय. हा हा आम्हाला एक थोडक्यात आयडिया द्या ना सर, किती खर्च झाला तुमचा?
खूप आमीर आहेत ते. आमच्या टूरला 50% स्पॉन्सरशिप दिली.
त्याला वाटतं काहीच झालं, एवढा पैसा त्याच्याकडं.
तो त्याने तुला स्पॉन्सर पण केलाय 50,000 रुपये अजून रोजासाठी.
सगळ्यात शांत संदीप दादा.
आणि इकडे जीवनला विसरलो. एक शब्द.
जीवन दादा एक. दोन्ही मंडळी फुल शांत मंडळी आहेत आणि इकडे एक शांत माणूस आहे आपला, काय बोलतच नाही भाई. इंट्रो दे ना तुझा, नाव काय तुझा? सौरभ.
झाली माझं, मी तिकडेच बोललोय. अरे थोडं जीवन घे ना भाई.
तो तुम्हाला माहित नाही भाई, ऐका ना, बॅग कोणाची आहे? जीवनची का भाई? डब्ल्यूच्या खाली जाऊन तो कॅश जमा करणार आहे 10 करोड.
गोव्यात आलाय काहीतरी बोल.
हा.
पहिल्यांदा गोव्यात आलाय, काहीतरी दोन शब्द बोल.
हा ना, पहिल्यांदा गोव्यात आला, इथून दोन शब्द बोल जरा.
ट्रिपल पहिली बार.
चालू आहे का?
हा, मग चालू आहे भाई.
जीवन, तुला पहिल्यांदा गोव्यात आला, तुला कसं वाटतंय?
अरे काहीतरी भारी वाटतंय.
बरं वाटतंय काय? म्हणजे कसं वाटतंय?
आता इकडे बघून बोल.
कसं वाटतंय मग आता, म्हणजे घरच्यांपासून थोडा वेगळा असा?
काय
हा ना.
अरे पॅनिक केला बाईला.
तुम्हाला पबजी येतो का? पबजी खेळतो का बोल?
भाई, गोव्याला जा नाही तर पुण्याला जा, नाही तर युकेला जा, भाई पोरांची पबजी परमनंट आहे.
भाईनी चॅलेंज केलाय करण पांडेला 1v1. बघू करण पांडे येतो का?
Hurray hurray.
अरे नारायण नाही घेतला.
नारायण म्हात्रे, कसं वाटतं?
Second senior, sorry, second senior person.
Main कालाचा घेतला नाही सांगितलं ती.
हा.
लय भारी वाटतंय.
लय भारी वाटतं, त्यांनी सांगितलं बघ.
हा, प्रश्न विचारायच्या आधी answer.
दुसरी एक गोष्ट भाई, गोव्याला आलो तरी यांची मॅचचा क्रेज काय जात नाही.
भाई, क्रिकेट.
भाई, IPL first.
Bat कुठे आपली पहिले?
या वर्षी
बॅट कुठे बॅट?
आरसीबी हारले ना.
हे भाई, बॅट पार्टी घेऊन आले, म्हणजे जोश होणार आहे भाई, फुल जल्लोष होणार आहे.
मुंबई फायनलला आली तर.
Virat Kohli man of the match असेल, मॅन ऑफ the match.
या वर्षी आरसीबी हरणार.
मुंबई आली तर हरेल, नाही आली तर जिंकेल होईल. मग आम्ही पण सपोर्ट करू.
तुम्ही असं रोहित शर्माच्या पाया पडा जाऊ नका, तुम्ही फायनलला येऊ नका.
मुंबईवाले ओ.
5, 5, 5, 0.
झाली भांडणं झाली भाई.
5, 5, 5, 5, 0 आणि 5.
असते जय जय, असते असते असते.
5.
अरे अक्षील बाबा.
पाच बोलतात का पाच बोलतात?
5, 5 आणि 0.
टोटल 15 जण आहेत आता.
पहिले आपण एका हॉटेलला उतरलो होतो, but we didn't get chance there because त्याचे रेट्स खूप हाय होते वाटते. अँड आत्ता आपण उतरलो इकडे बसच्या पाठीमागे आणि बस इथे पार्कला लागेल आता. आणि तो So finally we reach at our destination, that name is the Delta Residency. इथे आपल्याला deluxe rooms, super deluxe rooms पाहायला मिळतात, बट आपण तीन रूम्स इथे घेणार आहोत. बेसिकली आपली इथे बस होती जी आता पार्किंगसाठी गेली आहे मे बी. इथे तुम्हाला इवन स्कूटीजसुद्धा पाहायला मिळतात, ज्या आपण रेंटली हायर करू शकतो. अँड आत्ता आपण इथे फ्रेश होणार आहोत. फ्रेश झाल्यानंतर आपण स्कूटी वगैरे घेऊन साईट सीइंगसाठी जाणार आहोत. अँड मे बी फर्स्ट आपला aguada fort असेल, then public सगळे आतमध्ये व्हेरिफिकेशन करते. आतमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारचा डेस्क पाहायला मिळतो आहे. इवन आपल्याला एक या साईडला रेस्टॉरंट पाहायला मिळतं, जिथे आपली नाईटची डिनरची सोय केली आहे. अँड गणपती बाप्पा मोरया.
तर ही एक आपल्याला राहण्यासाठी रूम आहे, सर्वात पहिली रूम. तर तुम्ही ही बघू शकता कशी वाटते. हा बेडरूम आहे आणि हा एक, आणि याच्या बाहेर तुम्ही बघू शकता ही बाल्कनी आहे आणि इथे दोन खुर्च्या दिल्यात आपल्याला. आणि हा आपला स्विमिंग पूल बघा, हा व्ह्यू बघा किती मस्त वाटतो, एकदम प्रीमियम. चला आता तुम्हाला दुसरा रूम दाखवतो. आणि इथे एक आपण टीव्ही एक आहे आणि इथे आपण चेक करू शकता आपण कसे दिसतो, मस्त दिसतो असं वाटतं मला. आणि हा अजय हा खाली का.
घेऊन बोलतो तुला पटकन मनीष
आणि हा आपला सेकंड रूम आणि हा आपला थर्ड रूम. हा आलो. तरी हा आहे हॉटेलच्या बाहेरची जागा, हे बघू शकता. आता आम्ही चाललो, आता आम्हाला बोलवलं आपला manish thombare स्कूटी बघायला, का ते स्कूटीचे का ते व्हिडिओ घ्यायचे, म्हणून गोप्रो माझ्याकडे तर त्याच्याकडे द्यायला लागेल तो. तर चला.
So basically we hired here bikes, scooties, 7 bikes.
7 bikes.
There is a receipt and there is a keys. And सबसे पहले हमें ये देखना पड़ेगा सब स्कूटी सही सलामत है या नहीं. तर मेन विषय असा आहे, हे बोलतात की सगळे स्कूटी नवीन आहेत, बट आपण चेकअप केलेलं चांगलं असतं, कारण की इथे जेव्हा आपण स्कूटी वगैरे घ्यायला येतो, पर्सनली जर आपण घ्यायला आलो तर कधी कधी तोडफोड ऑलरेडी झालेली असते आणि ते नंतर बोलतात की तुम्ही तोडफोड केले. सो यासाठी आपल्याला सेफ्टीसाठी एक छोटा व्हिडिओ काढून ठेवा जेव्हा तुम्ही इथून चेक इन कराल. That's it.
लोग ऐसा तो नहीं दो लोग घूमेंगे, सब लोग घूमेंगे, एक को छोड़ के जाएंगे।
नहीं, साथ में जाएंगे.
एंट्री करो, ऐसा एंट्री करो। गुटर में जाता हूँ।
बोलो ना, मुझे ऐड कर दो ना, मैं पेमेंट करता हूँ.
3813 ना
So basically इथे स्कूटी आहेत जे आपण घेऊन जातोय.
7347।
हे प्रत्येकाने व्हिडिओ काय रे थोडी थोडी.
दुकान पे ले लो गाड़ी और सबका वीडियो निकालो।
हां हां.
हाँ, 9764 निकालो, ये लिखा चलो।
आणि हा या गाड्या आपल्या सर्व चेक करून घ्यायचे, नंतर त्यांचं म्हणणं काय आलं का काही स्क्रॅच वगैरे जर भेटले ना.
Hello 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 sir, थोड़ा प्लीज गाड़ी बाद में बात करो।
तर चला या गाड्या सर्व चेकिंग करू आणि निघूया.
काय बोलायचं चालू आहे, बोल ना काय बोलायचं.
चालू आहे का ते? काय बोलू आता, काय जाऊ दे, विषयच नाही माझ्याकडे.
भाई 6 गाड्यांच्या चाव्या सांभाळल्या, एक गाडीची चावी सांभाळता येत नाही.
तो जय तुला कॅमेरामॅन जयनी हे केले टाइमपास.
अरे तुला चावी सांभाळते तू बायको सांभाळशील लगीन झाल्यावर.
मला त्या पाहुणा होता ना, त्याच्या खिशात होती.
<laughs> ही आपली गाडी भाई, काय नंबर आहे हिचा? 4228. ठीक आहे, चलो भाई चलो. 1 2 3 4 5 6 7 8 वाला एक पुढे गेलाय. अजय यो बघा 8 वाला ब्लॉगर. ए मच्छर चल, चलो भाई चलो चलो. सगळ्यात पहिले पेट्रोल टाकून घेऊया. भाई पेट्रोल पेट्रोल भाई, मोठी रांग लागली. हा I don't know तुम्हाला व्ह्यू भेटतोय की नाही भेटतोय, बट इथले जे पेट्रोलचे चार्जेस आहेत मे बी महाराष्ट्रामधले जे चार्जेस आहेत त्याच्यापेक्षा थोडे डिफरंट राहतात, मे बी थोडे एक्सपेन्सिव्ह राहू शकतात, बट ठीक आहे. ओमकार शेठ, इथे नाश्ता करायचा प्लॅनिंग आहे का? नाश्ता करायचे खायचे काय विषय? चलो भाई. अरे भाई आम्हाला भुका लागल्या, त्यांच्या थाल्या आल्यात तरी पबजीमध्ये घुसलत.
हे ठेवून दे मोबाईल.
चिकन थाली मागवले भाईनी, आमची मच्छी वेटिंगला आहे.
आणि अजून तिकडे
पण डिश आल्या पण डिशमध्ये आपल्याला घे घे त्याला दे ना, विशाला दे, विशाला दे ना. इकडे छोले आहेत, इकडे मच्छीचा करी आहे आणि इकडे वरण आहे जे आपण भातावरती घेऊ शकतो. सो त्यासाठी हे तीन आपल्याला करी टाईप दिसतात, but actually this is chole curry and dal.
कांदा म्हणजे फ्रेश कांदा.
मच्छीमध्ये आपल्याला बागडा मिळाला आहे आणि मस्त क्रिस्पी झालं आहे. फायनली इथून सगळे आता बाहेर निघत आहेत, प्रत्येकजण ज्याची जी स्कूटी घेऊन आता फोर्टकडे रवाना होत आहेत.
भाई काय पण बोल, गोव्याच्या गल्ल्यांच्यात जरा फिरायची वेगळीच वाईब आहे. आपल्या मुरबाडच्या रस्त्यांच्यात जे आपण फिरतो भाई, तिथल्यापेक्षा इथली वाईब वेगळीच आहे भाई. तुम्हाला रस्त्याला ना <laughs> नुसत्या स्कूट्या दिसतील, स्कूट्या. काय फॅसिनोचं भाई तर फुल भाई मार्केट आहे भाई. तुम्हाला ना अख्ख्या मार्केटमध्ये ऑलमोस्ट 80% स्कूटी फॅसिनो बघायला भेटेल. काय इतका क्रेज आहे काय माहिती भाई. इवन आम्ही ज्या ठिकाणी गेलतो ती लेडीज होती ना, तिने हा सगळा नवीन स्टॉक आणलाय भाई. ओय भाई, आई शपथ, घापकन निघला तो. पुढं बघ भाई कोण आलाय कोण नाही. गोवा 03 V 4228 गाडी आपण इथे पार्क केली आहे. अगेन सगळ्यांच्या चाव्या या गाडीमध्ये आपण ठेवून दिल्यात.
तिचा मालक
गाडी नंबर 38 गाडी नंबर.
तिचा मालक जर तुझ्याकडून चावी हरवली ना भाई, सगळ्यांच्या स्कूट्या इथंच रखाडतील,
मग ते रात्री झालं, मी नाही माझं बी गाडी घेऊन
गेम होईल गेम. इकडे विशालनी पण इकडे स्कूटी पार्क केल्यात, नागेशनी पण इकडे केले, बाकी लोकांनी इकडे पार्क केल्यात मे बी. सो इथनं आता आपण निघतोय अगोडा फोर्टला, पाहूया काय प्रोसेस आहे. तर अगोडा फोर्टच्या ज्या साईडला आपल्याला एक छोटासा मार्केट पाहायला मिळतोय. And here is the blogger Ajay Kalekar. याच्या पण चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनल प्रोसेस चालू आहे भाई, मेहनत करतोय
अजय कालेकर व्लॉग.
अजय कालेकर व्लॉग्स.
ओके
इकडे आपली एंट्री आहे, बट भाई टेन्शनमध्ये आहेत, थोडंसं कन्सेशन करतायत की काय कसं काय प्रोसेस आहे सगळा. इकडे मर्सिडीज लागले भाई, आपण पण आणू, तुम्ही जर सपोर्ट दाखवला तर. इकडनं आपण एंट्री केली अँड इथे आपल्याला ऑनलाईन तिकीटसुद्धा प्रोव्हाइड केले जातात आणि ऑफलाईन तिकीटसुद्धा आपण इथून घेऊ शकतो. तिकीटची प्राईज मे बी 25 रुपये असू शकते, 25च ना, 25 रुपीज पर पर्सन आहे. बट तीच जर तुम्ही फॉरेनर असाल तर 300 रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकते. हे बघा इथे जसं लावलेलं आहे, मी जस्ट गेस्ट केलता बट ॲक्च्युअलमध्ये तेवढेच आहे.
हे विषय ऑनलाईन नाही, कॅशच आहे.
कॅशच आहे, कॅश आहे का?
कॅश आणले का? हां, 375, 25 15, 375.
तर इथे येताना लक्षात ठेवा, इथे ऑनलाईनचा काहीतरी सीन आहे, ऑनलाईन सध्या चालू नाही आहे. सो ते लोकं बोलतात की कॅशच प्रोव्हाइड करू शकतो आपण.
सांगताव काय ना आता
पैसा वारत चालले.
पैसा वारल्या आणि तिकिटा पण वारल्या.
नुसत्या भिंती बांधल्यात, भाऊस बोलतो नुसत्या भिंती बांधल्यात, भिंती पैसा नुसता वाढवायला घेतलाय, काय बोलायचं आता.
किल्ला तर ठेवला नाही, भिंतीत ठेवल्या.
हे बघा मस्त गार्डनमध्ये मजा घेतात.
बरं मी काय सांगता, तिकडे ती बसल्यात ना त्यांचा पैसा वसूल, ती लोक बसल्यात ना त्यांचाच पैसा वसूल.
जोर पण बसल्या ती.
आपण फक्त नुसता ऊन, आपण ऊन काला वाचा ना घरी जाता.
काला वाजा.
मजा कोणाची?
मजा फक्त ती मग बसली आणि तिकडे त्यांचीच.
आपण काय आयुष्य जन्म घेऊन फायदाच नाही का?
आपण फक्त वजाला.
नुसता खायचा आगाचा ना पादाचा.
आता बघला याला म्हणतात नॅचरल हवा.
आणि याला बोलतात प्रॉपर न्यूट्रल ब्लॉक.
बरं ह्या पोऱ्याचा युट्यूबचा चॅनल आहे, पोऱ्या तुझा तो manish thombare नावाने का,
त्याला सबस्क्राईब करा.
बस का बाबा manish thombare.
त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा सगळे.
सफारा करा, सकारा
याला गोव्याला बिना पेल्याशी चढले,
हा साखरपार करा.
सकरा बकरा करा.
याला गोव्याला बिना पेल्याशी चढले.
गोव्याची दारू, गोव्याची दारू.
गोव्याच्या हवेत पण दारू आहे, गोव्याच्या हवेत पण नशा आहे.
अरे अरे अरे
या अशी लोक
त्या बारीक वर आपटला, काय बोलायचं आता.
याम त्याम.
गोव्याचे काज आहे.
मी मगाचपासून एक्सप्लेन करतोय ही भिंत ती भिंत, ऍक्च्युअल मध्ये ह्योच aguada fort आहे. ये तो गेम हो गया, ये तो लेटेस्ट न्यूज आहे. इथे पूर्ण पाणी भरलेला असतो, सध्या पाणीच नाही आहे भाई. गोव्यामध्ये पाऊस नाही झाला भाई, आपल्याकडे पावसाने काढून घातले. सो आज आपण एका अशा प्रीमियम लोकेशनला जाणार आहोत. ॲक्च्युअली प्रीमियम लोकेशन नाही बोलू शकत, पण त्याची एक डार्क साईडसुद्धा आहे. प्रीमियम लोकेशन म्हणजे aguada fort, बट त्याची डार्क साईड ही आहे की या तुम्ही ठिकाणाला एक चांगला किल्ला म्हणून संबोधू शकता, पण त्या किल्ल्याच्या आतमध्ये एक डार्क साईड आहे, ते म्हणजे त्यातलं जेल. हा जेल असं समजू शकता की अंदमान निकोबार सारख्या ठिकाणी स्थित असलेल्या काल्या पाण्याची सजा दिली जाणाऱ्या जेलसारखा हा एक जेल आहे, जिथे लोकांना डीप अंधारामध्ये ठेवलं जात होतं आणि काल्या पाण्याची सजा असं घोषित केलं जायचं. सो हे एक लोकेशन आहे जिथे आपण आज फिरणार आहोत आणि इव्हिनिंगला आपण Candolim बीचला खूप सारी धमाल मस्ती करणार आहोत. अंदमान निकोबारमध्ये काळ्या पाण्याची सजा दिली जाते, तसंच इथे सुद्धा सेम टाईप ऑफ एक फोर्ट बनवला आहे, ज्याला आपण एक भयानक जेल आपण संबोधू शकतो, कारण की हा डीपमध्ये आणि खाली काहीच उजेडाचा सोर्स नाही आहे. So guys, these guys are from where? Andhra Pradesh. So Guntur. When you are come here?
Now morning.
At the morning.
Do you know history of this place? No? Okay. The name of this place is Agoda. Agoda is the Portuguese word and actually the pronunciation is the water. Real pronunciation is water. There is a water around the fort, so they called this place Agoda. Manish Thombare.
Manish Thombare.
कहाँ से हो आप? कर्नाटका से. अरे amazing, nice to meet you. Manish, Manish THOMBRE. Agoda किल्ला म्हणजेच इंग्लिशमध्ये aguada fort हा गोव्यातील प्रसिद्ध समुद्रकिनारी असलेला किल्ला, जो वास्को the गामाजवळ मांडवी नदीच्या मुखाजवळ स्थित आहे. हा किल्ला पोर्तुगीजांनी 1612 साली बांधला होता. मराठी आणि डच यांच्यापासून संरक्षणासाठी अगोडा म्हणजेच पाण्याची साठवण असलेले ठिकाण. या किल्ल्यात मोठे पाण्याचे टाके होते, जे जहाजांना ताजं पाणी पुरवण्यासाठी वापरलं जायचं. या किल्ल्यात एक भवितव्य दीपगृह म्हणजेच लाईट हाऊस देखील आहे, जो गोव्यातील सर्वात जुन्या दीपगृहांपैकी एक आहे. आज हा किल्ला पर्यटकांसाठी खुला असून गोव्यातील इतिहासातील पोर्तुगीज वारसाचे प्रतीक मानलं जातं. पाहूया इथून व्ह्यू काय पाहायला मिळतो, ॲक्च्युअली खाली काय आहे. खूप एक्सायटेड आहे. ॲक्च्युली ते बीच नाही आहे, पूर्ण जंगली एरिया आहे. वॉलवर आपण चढलोय, जास्त काही खास नाही इथून भाई. आपल्याला इकडे समुद्र पाहायला मिळतोय आणि समुद्राच्या मध्येच काय भाई लाट दिसते ती, तो काय सीन आहे? हां सिरियसली?
एवढा लांब लचक शहर.
ए डॉल्फिन आहे कुठे? डॉल्फिन राईड
डॉल्फिन राईड दुसरीकडे.
उद्या आहे का ती?
आजच करू शकतो आपण, केलं तर.
इथं टाईम वेस्ट करू नका मग. एकदा साईट सीइंग झाली ना सटकूया आपण पटापट पटापट. पिण्याचं पाणी तोंडात होतात. बॉर्डरची अवस्था अशी आहे, इथंच तर इंडिया मागे आहे.
भाईनी गाडी थांबवली, भाईनी हेल्मेट नव्हता घातला, नाही तर भाऊचं बरोबर लागलं असतं आता. भाई लवकर हेल्मेट घाल, सगळं गेलं आपल्या पुरं. ए असती असती अरे येतो आम्ही.
चला चला
भाई लवकर लवकर घाल की जायचं आहे आपल्याला. चला ह्यो आपला कुणाल.
चलो. आता बघ
भैया ये गाड़ी कैसी है, ये चालू ही नहीं होती जल्दी से, कोई तो प्रॉब्लम है इसमें.
ठीक आहे.
वो लाई है तब से ऐसी कर रही है.
पेट्रोल पंप पण असंच झालता का?
हम हैंग हो गए थे थोड़ी देर के लिए.
स्टँड आहे.
अब इसे किक मारनी पड़ेगी, देसी किक. झाली का भाऊ? का झाली बंद झाली? भाई लागलं वाटतं आता आमचं. गाडी तर चालू आहे. अरे झाली भेंडी, चला चला.
सॉरी, माय मिस्टेक.
काय झालं? स्टँड का?
हा ना भाई, काय नवीन सिस्टम आहे.
चला असते असते तरी टुरिस्ट. ए चल रे लवकर भाऊ. या बीचवरचा प्लॅन कॅन्सल झाला आता. आपण आता दुसऱ्या बीचवर जाणार आहेत, कारण की इथे काय ॲक्टिव्हिटी नाही आहेत बोलतात.
भाई मरणाचा हिंडलो, गेलतो एका बीचवर, तिथं काय आपल्याला पसंत आला नाही काम. भरती होती मजबूत, पवता आला नसता. आता चाललो कलिंगड बीचला.
दुसऱ्या बीचला. बीच फिरून फिरून कंटाळा आला.
बीच भाई रूमपासून फक्त एक किलोमीटरच्या आसपास असेल ना. आम्ही आहेत गाड्या घेऊन फिरतो कुठं रे, आगोडा फोर्टला. ठीक आहे, बागा बीचला जायची प्लॅनिंग होती, पण भाई आता टायमिंग नाही एवढा आपल्याला. कलिंगड तर आपल्याला बाजूलाच आहे, सो आपण तिकडे जातोय. भाई फुल आयसोलेटेड बीच आहे भाई, खतरनाक लाटा आहेत भाई. अरे असा फिरा, असा फिरा इकडे.
असं भारी येते.
थांबा थांबा, तुम्हाला सेट करतो. असा फिरा इकडे, असं या इकडे. मित्रांनो खूप सारे लोक आहेत, बोलतात गोव्याला काय आहे, गोव्याला काय आहे, पण मी सांगतोय ना गोव्याला भाई ॲब्सोल्यूट क्लीन वॉटर आपल्याला पाहायला मिळतोय. You can see the clarity. चला व्हॉलीबॉल खेळायला. या लय घाल पडला भाई, खतरनाक.
दगड. अरे भाई, मला वाटलं मोठे बिटे आहे का काय आपली, काय बोलतात चिमोरी उमोरी. जरा युनिक दगड भेटली पण. ए भाई, काय लाट आले.
ए लाड बघ, लाड बघ, उडी मारते कलर लाट लय मोठी आले.
ओ शिट.
तो गाइस यहाँ पे फॉरेनर आ चुके हैं, देख सकते हो. <laughs> बाईची रिॲक्शन बघा कशी होती फॉरेनरला बघून. चला भाई, फॉरेनर बघितलं आज, कधी बघितलं नाही त्या आयुष्यात जवळून, पण पहिली बार आज बघितलं. तर भावांनो, या आपण बीचवर आहेत आता. बघा किती मजा केली पोरांनी आपल्या, लय मजा केली. हो जीवन भाई, यो भाईनी तर काही फुल राडा केलाय. यो तर मरेल आता मजा करून. आणि यो भाई तर काय आपला प्रोफेशनल ब्लॉगर. तर चला आता आपण चाललो आहे घरी.
अरे याला धरायला थांब इकडे.
अरे इथं जोरात भांडा झाल्या, भांडा आली आली. अरे यो कुणाल भाई, कुणालला घालवला. यो मनीष बघा, मनीष मनीष दादा म्हणा लोकल. ए अरे जीवन मेला भाई. इथं प्रोफेशनल पद्धतीने भांडणं झाली होती आणि यांची भांडणं सोडवण्यात मी थोडीशी मदत केली. मी स्वतः जय शिंगोलेने मदत केली. ये या बाईला मूस कुठला याई लय घाम घातला इथं बीचवर. तर भावांनो, अशा प्रकारे आम्ही एवढी मजा केली ना बीचवर, तर पोरच एवढी मजा करू शकत नाही.
अरे
ही या चड्डीला बोलतात आफ्रिकेची चड्डी. तुम्हाला काय वाटतंय? अरे पडला रे, पडला जीवन. ये
लई मोठी आहे, पाठीमागच्या लई मोठी आले.
पडलो रे मी, मेलो. अख्खा कपडा भिजलं माझं, आता केस पण. आता मोठी लाट आले, बघू, बघा बघा, बघू शकता तुम्ही.
हाताला पहिले बाबा, हाताला
खरंच ऐकत नाही ना मी त्यांना.
चालू का?
बघा कसा शॉवर घेतात भाई, फुल ओपन मध्ये. तू नाही का आंघोळ धुत का? ते खोले का, खोले का? तिथं मध्ये काय?
खाली बुडून होईल का बघू?
जा घेऊन. नागेश चालला आतमध्ये. 1 2 3. हे तिघे पण नारायण, नागेश आणि विशाल गेलाय. अरे तू रावला त्याला. अरे भाई, ए गोंगडा करू, गोंगडा करू. अरे मराल. विशाल अजून निघला नाही, आता निघला विशाल विनर आहे भाई. मोठा स्कॅम झाला यांचा. स्टार्ट घे.